कुणाल कामराच्या गाण्यावर संजय राऊतांची प्रतिक्रिया काय? शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत हे आज नाशिक दौऱ्यावर आलेले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना नाशिकमध्ये लवकरच शिवसेनेचे दोन दिवसीय विभागीय शिबिर होणार असल्याचं सांगितलंय. तसेच एखाद्या कलाकारानं कलेच्या माध्यमातून काही सांगितलं असेल तर त्यात चिंता वाटण्याचं काही कारण नाही, असं देखील खासदार संजय राऊत यांनी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गायलेल्या गाण्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
गद्दाराला गद्दार नाही म्हणायचं तर काय म्हणायचं?
व्हिज्युअलसाठी मग मी पटकन गाडीवर आलो होतो इकडं.
हा एक नवीन त्यांनी जर का डिक्शनरी तयार केली असेल, हा बेमानाला बेमान म्हणायचं नाही का?
होते ना सर. युनिट तिकडे सर, महापालिकेत बैठक सुरू आहे.
रिक्षावाल्याला रिक्षावाला म्हणायचं नाही का? त्यानंतर जे गद्दार गुवाहाटीला गेले मग तो इतिहास बदलायचा का?
Yes sir.
हे रेकॉर्डवरती आहे. हे जर एखादा कोणी कलाकार त्याच्या माध्यमातून हे मांडत असेल तर याच्यामध्ये तुम्हाला चिंता वाटण्याचं कारण नाही.
सगळे युनिट तिकडे महापालिकेत सर, इकडे मोबाईलवर. नाही का? नाही.
कामराच्या संदर्भात विटंबना.
ते.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.